Audio Jungle.
अहो मंडळी, ऐकलात का? बाजारात मस्त कैऱ्या आलेल्या आहे आणि कैऱ्या म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतंच ना. चला तर मग आज बनवूया आपण मस्त आंबट गोड तिखट अशा चवीची चटकदार अशी कैरीची चटणी. रामराम मंडळी, आपल्या सर्वांचे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त कैरीची चटणी, पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि हो, कमेंट देखील करा आणि बेल आयकनसुद्धा नक्की दाबा. तर चला बनवूया कैरीची चटणी. चटणी बनवण्यासाठी मी इथे घेतलेल्या होत्या 2 मध्यम आकाराच्या कैऱ्या. त्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्या, त्याचे साल काढून घेतले आणि त्याचे बारीक बारीक तुकडे केले. कैरीचे बारीक बारीक तुकडे केल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते काढून घ्यायचे. त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या कळ्या, 2 मिरची, थोडासा सांबार म्हणजेच कोथिंबीर घालायची, सोबतच टाकायचे खोबऱ्याचे तुकडे, ओल्या खोबऱ्याचे तुकडे आणि साखर आणि मीठ हे सगळं टाकून व्यवस्थित वाटून घ्यायचं. तुम्ही हे पाट्यावरवंट्यावरही वाटू शकता, त्याची चव तर आणखीच लागेल. इथे मी मिक्सरमधून काढून घेतला आहे व्यवस्थित बारीक करून आणि आता आपण त्याला देणार आहोत तडका. ही चटणी अगदी लवकर तयार होते आणि खायला अगदी अप्रतिम लागते. आणि हो, जर भूक नसेल ना माणूस तरी पण चटकदारपणे खाऊन घेते बरं एखाद पोळी तरी. आता तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जिरं मोहरी टाकलेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही कढीपत्ता नक्की घाला बरं का. इथे माझ्याकडे कढीपत्ता अवेलेबल नव्हता म्हणून मी नाही टाकला. आता तडका दिल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, अगदी 10 मिनिटात आपली चटणी तयार झालेली आहे. 10 मिनिट पण नाही लागले. आता घ्या खाऊन आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.